नमस्ते, नवीन एका व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि आज मी आत्ता पूजा वगैरे करणार आहे. सायंकाळची वेळ आहे. बाकीची मी सगळी तयारी करून घेतली आहे. पूजा वगैरे आज काही दाखवणार नाही आहे, कारण मागच्या गुरुवारची मी पूजा शेअर केली आहे. तर पूजा वगैरे करून घेते आणि डीमार्टमधून मी छान असं एक स्टेनलेस स्टीलचं ट्रिप्लाय भांडं किंवा कढई टाईप असं भांडं आहे ते आणलं आहे. तर त्यामध्ये आज छान असा गोड पदार्थ बनवणार आहे, तर ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि ते भांडंसुद्धा तुम्हाला बघायला म्हणजे मिळा मिळालंच आहे. तर त्याचा रिव्ह्यू पण द्यायचा होईल आणि सगळंच. तर असा आजचा छान असा व्लॉग मी सुरू करत आहे. तर चला, जर नवीन कोण असाल चॅनलवरती, आत्ता जर नवीन कोण आला असाल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळे जुने नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि ऑल नोटिफिकेशन बेल बटनसुद्धा क्लिक करा, म्हणजे येणारे सगळे व्हिडिओचं नोटिफिकेशन पटकन तुम्हाला मिळेल. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि छान अशी मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. हां, आणि अजून एक सांगते, मी जो साडी हॉल केला आहे, माझं साड्यांचं कलेक्शनचा जो व्हिडिओ केला आहे ना, तर त्या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद मिळतो आहे आणि छान असं कलेक्शन तुम्ही जर ते पाहिलं नसेल तर जरूर पहा. नवीन कोण असतील त्यांना पण आणि जुने व्ह्युअर्स किंवा सबस्क्रायबर्स असतील ज्या ज्यांना आवडतात साड्या घालायला, तर त्या लेडीजनी अवश्य तो व्हिडिओ बघावा. खूप छान पद्धतीनं असं त्या व्हिडिओला तुमचं सगळ्यांचं भरभरून असं प्रेम मिळते, त्याबद्दल मी खूपच आनंदी आहे. तर चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया. सायंकाळी व्रताची पूजा वगैरे करून झाली, महालक्ष्मीची पूजा केली, व्रतकथा वाचली, त्यानंतर आरती वगैरे झाली. आणि ही दुपारती आहे ती सगळ्या घरामधून ना, म्हणजे सगळ्या रूममधून वगैरे मी फिरवते नेहमी, आणि त्यामुळं थोडीशी निगेटिव्हिटी पण आपली घरामध्ये असेल तर ती निघून जाते. आणि इथं छान अशी मी गुरुवारची, मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडलेली आहे. दुसरा गुरुवार आहे. छान असं प्रसन्न वाटतं जेव्हा पूजा वगैरे घरामध्ये असते आणि आपण जेव्हा एखादं साग्रसंगीत असं व्रत वगैरे करतो आणि पूजा आरती वगैरे होती, धुपारती आपण ओवाळतो, तेव्हा खूप असं प्रसन्नमय असं वातावरण असतं घरामधलं. आणि आजसुद्धा तसंच छान असं हे वातावरण आहे. पूजा आरती वगैरे सगळं आवरलं आहे माझं. आता प्रसाद करायचा, थोडंसं स्वयंपाकामधलं सगळं जे काही करायचं आहे ते मी करणार आहे आत्ता. आणि एक म्हणजे आनंदाची बातमी अशी आहे की आत्ता पंचवीसशे सबस्क्रायबर्स आज होतील असं मला वाटते. बघूया, जर झालं तर मी शेअर करेन ह्या व्हिडिओमध्येच आणि दाखवेनसुद्धा तुम्हाला मी ॲनालिटिक्समध्ये पंचवीसशे सबस्क्रायबर्स झालेले. होप म्हणजे मला वाटतं आहे की आज होतील, बघूया तरी पण.
मी एक गंमत दाखवणार आहे तुम्हाला, एक रेसि गंमत म्हणजे रेसिपी दाखवणार आहे. कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. हे बघा पोहे, छान असे पोहे बनवलेत, पण मी बनवलेले नाहीत, तर आमच्या बाळानं बनवलेत, सत्यजितनं. मस्त असे पोहे बनवलेत. आणि मी शेंगदाणे म्हणजे दिले नव्हते त्याला, तर त्याच्या लक्षात होतं. मला म्हटलं काहीतरी राहिले काहीतरी राहिले घालायचं, म्हटलं काय राहिले घालायचं, शेंगदाणे घालायचे राहिले. आणि एवढे मस्त झालेत ना, माझ्यापेक्षा पण छान बनवलेत पोहे त्यांनी. तर हे चार वाजता बनवले पोहे आहेत आणि आत्ता साडेसात वाजलेत. पूजा वगैरे आवरल्यानंतर तुम्हाला मी हे दाखवले. आता मी सुद्धा संध्याकाळी जेवणाच्या वेळेस खाऊन बघणार कसे झालेत ते. दिसतायत तर छान, कोथिंबीर नव्हती तरी पण खूपच सुंदर झालेत. तर कसे वाटले पोहे हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. एकदम छान झालेत. आणि आपल्याला असं नुसतंच वाटत असतं की मुलांना मुलांची आबाळ होईल, काही मुलांना येत नाही वगैरे, असं अजिबात नाही आहे. मुलं सगळं करू शकतात. तर हा असा पॅन आहे, छान असा मी वॉश करून वगैरे घेतला आहे. भांडं पॅन काय म्हणू शकतो आपण ते. तर आता यामध्ये छान शिरा बनवते मी. छान आहे भांडं बरं का, एकदम मस्त. मी मुद्दाम यामध्ये हे लाकडी उलथनं घेतले, छान भाजता पण येते. जाडबुडाचं भांडं आहे त्यामुळं मस्त वाटायला लागले मग. आणि अशी भांडी मला खरंच खूप आवडतात. हे भांडं मला खूप दिवसांपासून आणायचं होतं, फायनली आणलेलं आहे. इकडं पाणी ठेवलं आहे गरम करायला आणि यामध्ये आता थोडेसे बदामाचे काप घालेन. स्वयंपाकघरामध्ये नवीन भांडं आलं आहे, तर भांड्यामध्ये काहीतरी गोड पदार्थ करायचा म्हणून मी आज बदामाचा शिरा करायला घेतला आहे. आणि इथं ना हे बदामाचे काप करून घेतलेत बघा, छान आहे हे ना, म्हणजे बदामाचे किंवा काजूचे काप करण्यासाठी उत्तम अशी ही किसणी आहे, पटकन होतात यामध्ये काप. आणि हे बघा मी किसेपर्यंत हे हा रवा म म्हणजे लो गॅसवरती होता, पण अजिबात करपलेला नाही आहे, अजिबात म्हणजे अजिबातच करपलेला नाही आहे. तूप घालायचं आहे अजून त्यामध्ये. प्रसादाचा शिरा म्हणजे तूप तरी आलंच. आणि छान असं हे गाईचं तूप आहे आणि थोडंसंच रवा आहे त्यामुळं कमी तूप घातलं आहे. अगदी दोन चमचे तुपामध्ये सुद्धा हा शिरा प्रसादाचा खूप सुंदर आणि मस्त असा होणार आहे. तर आता इथं छान असं हे मिश्रण सगळं मी भाजून घेते अगदी खमंग वास येईपर्यंत. तुपामध्ये रवा छान असा भाजला आहे आणि आता इथं ना थोडीशी मी वेलची पूडसुद्धा घातली आहे. आणि वेलची पूड म्हटलं तर साखर आणि वेलची असं छान वेलची छान भाजून साखरेमध्ये घालून मिक्स करून तयार करून ठेवलेली आहे पूड माझ्याकडं. त्यामुळे असा गोडाचा पदार्थ असेल तर त्यामध्ये वेलची पूड टाकायला पटकन लगेचच होतं. आणि इथं भाजला आहे आता रवा चांगला. आता यामध्ये पाणी घालायचं, थोडासाच रवा आहे त्यामुळं पाणीसुद्धा अगदी थोडं लागेल. आणि हे पाणी घालून झाल्यानंतर अजून थोडंसं मी परतून घेते आणि यानंतर मग यामध्ये चवीप्रमाणे साखर घालणार आहे. अगदी छोटे चार पोह्याचे चमचे साखर यामध्ये घालणार आहे, कारण रवा खूप क्वांटिटीला कमी होता त्यामुळं. आणि असा ना बदामाचा शिरा कोण कोण बनवते हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आज फक्त मी बदामाचे काप घातलेले आहेत त्यामुळे याला बदामाचा शिरा म्हणायचा. आता इथं साखर घातली आहे, हे सगळं मिक्स करून घेते आणि थोडंसं झाकण लावून अगदी वाफ काढून घेतली ना, असा सुटसुटीत असा हा प्रसादाचा शिरा तयार होतो. अगदी छान भाजला, पाणी प्रमाणात घातलं की प्रसादाचा शिरा असा मस्त असा तयार होतो. तर हे झालं आहे, आता झाकण लावून घेते आणि इथं बघू शकता मस्त असा हा आपला प्रसादाचा शिरा तयार झाला आहे. आणि मी नैवेद्य वगैरे दाखवूनसुद्धा घेते. आणि आज ना पंचवीसशे सबस्क्रायबर्स कंप्लीट होतील. प्रसादाचा शिरा छान झाला आहे. आज चॅनलवरती दोन हजार पाचशे सबस्क्रायबर्स पण कंप्लीट झाले आणि खूप मी एक मनाला ठरवलेला होता तो माइलस्टोन कंप्लीट झाला. आज गुरुवार आहे, स्वामी समर्थांची कृपा, दत्त महाराजांची कृपा आणि गुरुवारची महालक्ष्मीची पूजा पण छान अशी झाली आहे. गुरुवारी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी घडतात आयुष्यामध्ये आणि त्यातलाच हा एक गुरुवार आहे. आणि आज मी खरंच खूप म्हणजे खूप म्हणजे आनंदी आहे, कारण एक मी जे ठरवलेला क्रायटेरिया होता ना तर तो कंप्लीट झाला आहे. आणि आत्ता थोडेसे व्हिडिओ कुठेतरी व्हायरल होत आहेत. अपडेट राहण्याचा मी प्रयत्न करते. आठवड्यातून तीन व्हिडिओज तर आपल्या चॅनलवरती नक्की येणारच आहेत. मिनी व्लॉग असतील, शॉर्ट व्हिडिओ असतील किंवा लाँग व्हिडिओ असतील, कोणत्याही स्वरूपात तीन व्हिडिओ तरी नक्कीच येत जातील. तीनपेक्षा जास्त पण येतील कदाचित, पण कमीत कमी तीन व्हिडिओ मी देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. आणि सगळ्यांना आजच्या पुन्हा एकदा म्हणजे two point five K subscribers complete केले त्याबद्दल आपल्या Y T studio Y T YouTube फॅमिलीचे सगळ्यांचे अगदी मी मनापासून आभार मानते, कारण तुम्ही जर सपोर्ट केला नाही तर म्हणजे हे हे दिवसच नाही आहेत. कारण मी फक्त मेहनत करते, आम्ही सगळे मेहनत करतो आहे आणि ते सगळं घडवून आणणारे तुम्ही लोक आहात. तर त्यासाठी सगळ्यांच्या अगदी मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओसोबत. आणि